महाराष्ट्राच्या निकालांनी राज्यातल्या विरोधकांनाच सुरुंग लागला नसून त्याचे पडसाद राष्ट्रीय स्तरावर सुद्धा उमटत आहेत. सर्वात मोठा विरोधी पक्ष म्हणून मिरवणाऱ्या Congressचं नेतृत्व आता विरोधक झुगारत आहेत. Mamata Bannerjee यांनी सगळ्यात आधी बंडाचा झेंडा उगारला, त्याला लालू प्रसाद यांनी पाठिंबा दिला आणि आता आपले संजय राऊत सुद्धा म्हणत आहेत की विरोधकांच्या नेतृत्व बदलावर चर्चा करायला हवी म्हणून. म्हणजेच काय, तर राष्ट्रीय पातळीवरचं राजकारण सुद्धा तापलेलं आहे. Congressच्या नेत्यांचं भवितव्य किंवा या पक्षाचं महत्त्वच कमी होणार असं दिसतंय. हा विषय राज्याशी निगडीत नसला तरी त्याचे पडसाद आपल्या राज्यात सुद्धा उमटणार हे नक्की आहे. काय आहे हे प्रकरण पाहूया. पण तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही इथे मांडतो राजकारणातल्या महत्त्वाच्या घडामोडी आणि त्यांचं विश्लेषण. कृपया व्हिडिओवर कमेंट करायला विसरू नका. तुमचं मत आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. महाराष्ट्राचा निकाल लागला. महायुतीने 288 पैकी अपक्षांना आणि लहान पक्षांचा पाठिंबा धरून तब्बल 237 जागा जिंकल्या. एकट्या भाजपाने 132 आणि 5 अपक्ष आणि लहान पक्षांचा पाठिंबा असं 137 संख्याबळ मिळवलंय. या निकालाने महाराष्ट्रातले विरोधक तर संतापलेच, पण त्याचे हादरे पार दिल्लीत सुद्धा पोहोचले आहेत. निकाल लागताच ठाकरे गटाला हिंदुत्व आठवलं आणि त्यांनी येत्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा पुन्हा हाती घेऊन निवडणूक लढवण्याचा संदेश आपल्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. तसंच ते स्वबळावर निवडणूक लढवणार असंही त्यांनी जाहीर केलंय. त्यामुळे राज्यात महाविकास आघाडीत असलेल्या Congressने सुद्धा स्वबळाची भाषा केली, हे तुम्हाला आठवत असेलच. हे झालं राज्यातलं राजकारण, पण केंद्रात सुद्धा Congressची अवस्था आता वाईट झालीय. केंद्रात Congressचे 100 खासदार आहेत. विरोधकांच्या इंडिया ब्लॉकचे एकूण 235 खासदार निवडून आले. आता सगळ्यात जास्त जागा मिळवल्यामुळे विरोधकांच्या या आघाडीचं नेतृत्व Congressकडे होतं, पण आता Congressच्या या भूमिकेला विरोधकांकडूनच विरोध सुरू झालाय. तृणमूल Congressच्या Mamata Bannerjee यांनी पहिला बंडाचा झेंडा उगारला. त्या काय म्हणाल्या ते बघूया. त्यांना नीट काम करता येत नसेल तर मी काय करू? मी त्या आघाडीचं नेतृत्व करत नाही. जे नेतृत्व पदावर आहेत त्यांनी याबाबत विचार करायला हवा. पण मी अजून सुद्धा इतर राज्यातले प्रादेशिक पक्ष आणि काही राष्ट्रीय पक्षांच्या संपर्कात आहे. विरोधी आघाडीत काही जण असे आहेत की जे मला सहन करू शकत नाही. जर जबाबदारी दिली तर मी त्यांचं पश्चिम बंगालमध्ये बसून नेतृत्व करू शकते, पण मी पश्चिम बंगालपासून दूर जाणार नाही. माझा जन्म इथे झाला आहे आणि माझा शेवट सुद्धा इथेच होणार. आता Congressचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे असले तरी Mamata Bannerjee यांचा सगळा रोख हा सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याचकडे आहे हे वेगळं सांगायला नको. त्यातल्या त्यात राहुल गांधी जास्त.
हा फार मोठा विरोध आहे असं म्हणत काँग्रेसच्या नेत्यांनी Mamata Bannerjee यांचा दावा फेटाळून लावलाय. पण इंडिया आघाडीतल्या लालू प्रसाद यांनी मात्र Mamata Bannerjee यांना पाठिंबा जाहीर केलाय. काँग्रेसच्या विरोधाने काही फरक पडणार नाही. Mamata Bannerjee यांना इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याची संधी द्यायला हवी. आपल्या शरद पवारांनी सुद्धा Mamata Bannerjee यांच्या विधानाला पाठिंबा दिलेला आहे. Mamata Bannerjee या देशातल्या सक्षम नेत्या असून त्यांना असं म्हणण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यांच्या पक्षाकडून निवडून आलेले खासदार हे मेहनती आहेत. यावर प्रतिक्रिया देताना संजय राऊत म्हणाले की काँग्रेसने या मतप्रवाहाचा आदर करून इंडिया आघाडीची बैठक बोलवावी आणि आपली भूमिका मांडावी. या सगळ्या नेत्यांची वक्तव्य एकच सांगत आहेत, या नेत्यांना Congress नकोय. आता विरोध करणाऱ्या पक्षांचे किती खासदार आहेत ते पाहूया. trinamoolcongress 29, राष्ट्रीय जनता दल 3, राष्ट्रवादी शरद पवार 8, उबाठा सेना 9, एकूण 49. आंध्रातल्या YSR काँग्रेसने सुद्धा Mamata Bannerjee यांना पाठिंबा दिलाय. जर काँग्रेसने माघार घेतली तर आपण इंडिया आघाडीला पाठिंबा देऊ असं त्यांचं म्हणणं आहे. समाजवादी पार्टीचे 38 खासदार आहेत तर द्रविड मुन्नेत्र कळघमचे 22 खासदार निवडून आलेत. अजून त्यांनी आपली भूमिका जाहीर केलेली नाही. या दोन पक्षांनी आपली भूमिका जाहीर केली आणि त्यांनी सुद्धा काँग्रेसच्या नेतृत्वाला विरोध केला तर मात्र लोकसभेत Congress एकटी पडण्याचा मोठा धोका आहे. पण काँग्रेसचे नेते राहुल गांधीच्या मागे एकवटलेले आहेत. फक्त राहुल गांधीच नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना कडाडून विरोध करू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात तर समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांनी आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडत असल्याचं जाहीर केलेलं आहे. त्यामुळेच काँग्रेसच्या गोटात चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे मोदींची Congress मुक्त भारत ही संकल्पना आता विरोधकच प्रत्यक्षात अंमलात आणतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातल्या किंवा हरियाणातल्या पराभवानंतर काँग्रेसने आत्मपरीक्षण केलेलं नाही. महाराष्ट्रात तर EVM रूपी निर्जीव वस्तूवर दोष मारून मोकळे झालेले आहेत. कोणीही पराभवाची जबाबदारी घेऊन राजीनामा देऊ केलेला नाहीये. खरं तर मल्लिकार्जुन खरगे यांनी किमान राजीनामा देऊ करायला होता, पण तसं झालं नाही. त्यामुळे काँग्रेसच्या नेतृत्वाबाबत संपूर्ण विरोधी आघाडीचं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आता समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव आणि DMKचे MK Stalin काय भूमिका घेतात यावरच विरोधकांच्या इंडिया आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे. तुम्हाला या घडामोडीबद्दल काय वाटतं? काँग्रेसवर ही वेळ का आली? ते आत्मपरीक्षण का करत नाहीयेत? त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काय संदेश जातोय? EVM ला दोषी ठरवून त्यांचा पक्ष मजबूत होणार आहे का? कृपया व्यक्त व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.